गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
आपल्या हिंदू धर्मात एकादशी या तिथीला विशेष महत्त्व आहे. एकादशी म्हणजे आध्यात्मिक त्याचा अर्थ असा आहे की 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिय आणि 11वं मन, ही 11 इंद्रिये भगवंताच्या चरणावर अर्पण करायची आणि भक्तीची परिसीमा गाठायची. अशी ही एकादशी, एकादश इंद्रियांची भगवंताच्या ठाई लय करणे असा हा महत् सोहळा एकादशीचा. ज्यांनी मनापासून केला, निष्ठेने केला, प्रेमाने केला, त्याला भगवंताची कृपा, भगवान महाविष्णूंची कृपा कशी प्राप्त झाली याची एक छोटीशी गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. इक्ष्वाकू वंशामध्ये एक राजा होऊन गेला. त्याचं नाव होतं रुक्मांगद. त्या राजाला संध्यावली नावाची पत्नी आणि धर्मांगद नावाचा मुलगा होता. राजा अतिशय विष्णुभक्त होता, त्यामुळे त्याची राणी, मुलगा सगळेच विष्णुभक्त होते. एकादशीचं कडक व्रत हा राजा करत असे आणि आपल्या प्रजेने सुद्धा ते व्रत करून त्यांना सद्गती प्राप्त व्हावी या इच्छेमुळे त्यांनी असा नियम केला होता की 8 ते 50 वर्षाच्या सगळ्या राज्यातली सगळ्या नागरिकांनी एकादशीचं व्रत केलं पाहिजे, नाहीतर हा दंडनीय अपराध ठरेल. आणि असं एकादशीचं व्रत, कडक व्रत राजा करत असल्यामुळे काय झालं की त्याच्या राज्यातल्या सगळ्यांना वैकुंठ लोकाची प्राप्ती व्हायला लागली.
म्हणून यमपुरी सगळी ओस पडायला लागली. नरकाकडे कुणी जाईना. यमराज आणि चित्रगुप्त यांचे व्यवसाय बंद पडायची वेळ आली. त्यांना लॉकडाऊन लागेल की काय अशी भीती वाटायला लागली. ते सगळेजण म्हणाले की आता आपण ह्या संकटातून कसं बाहेर यायचं, म्हणून ते ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाला आपली कैफियत सांगितली. ब्रह्मदेव म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका, मी काय करायचं ते बघतो. ब्रह्मदेवाला राजाच्या निष्ठेचं मोठं कौतुक वाटलं. हा राजा खरंच निष्ठावान आहे का, भगवान महाविष्णूंप्रती याची खरंच श्रद्धा आहे का, याची परीक्षा घेण्याचं त्यानं ठरवलं. त्याने काय केलं, त्यांनी आपल्या मायेने एक लोकविलक्षण सुंदरी निर्माण केली, अतिशय मोहक, आणि तिचं ते सौंदर्य पाहून कुणीही चकित व्हावं अशी ती सुंदरी. राजा ज्या वनगमनाच्या वेळेला जिथे जिथून ज्या रस्त्याने जात असे त्या रस्त्यावर ती सुंदरी एका झाडाखाली जाऊन बसली. हातामध्ये वीणा घेतली आणि वीणेचे मधुर स्वर काढत त्या तल्लीन होऊन ती सुंदरी तिथे बसलेली असताना राजाच्या कानावर ते स्वर पडले. राजा त्या स्वरांच्या अनुरोधाने तिथे आला. पाहिलं तर काय, अरे अनुपम लावण्यवती अशी त्या स्त्रीला पाहून राजाचं मन मोहून गेलं. राजाने तिला विचारलं, तू माझ्याबरोबर राज्यात चलशील का, माझ्याशी लग्न करशील का? शेवटी काय की प्रेम, लव ॲट फर्स्ट साईट असं झालं राजाला. ती म्हणाली, ठीक आहे महाराज, मी तुमच्याबरोबर येईन, पण मी एक गोष्ट सांगते तुम्हाला, मला एक वचन पाहिजे तुमच्याकडून. राजा म्हणाला, कोणतं वचन? मी राजा आहे, मला अशक्य काय, तू मागशील ते मी तुला देईन. नाही म्हणाले महाराज, आधी कबूल करा, मला असं वचन पाहिजे की मी ज्यावेळी जे मागेन ते तुम्ही मला द्याल. राजा म्हणाला, ठीक आहे, चल माझ्याबरोबर. राजा तिला घेऊन आपल्या राजवाड्यामध्ये आला आणि तिच्यासोबत विलास सुरू केले त्यांनी. तिच्याबरोबर आनंदमय आयुष्य जगायला लागला. इकडे काय झालं, एकादशीचा दिवस आला. सगळ्या प्रजेचं आणि राजाचं व्रत होतं एकादशीचं, म्हणून राजाने सकाळपासून काहीही खाल्लं प्यायलं नव्हतं. ती जी मोहिनी होती, जिला तिने आपल्या घरी आणलेलं होतं, ती मोहिनी राजाला म्हणाली की महाराज, तुम्ही प्रजेचे त्राते आहात, रक्षण करते आहात, तुम्ही उपाशी राहणं चांगलं नाही, तुम्ही माझ्यासमोर आत्ता काहीतरी खाल्लं पाहिजे. राजा म्हणाला, मी कसं खाणार, मला एकादशीचं व्रत आहे, एकादशीच्या दिवशी मी काहीच खात नसतो. मोहिनी म्हणाली, महाराज, तुम्ही मला कबूल केलं होतं की मी तुला तू मागशील तेव्हा मागशील तो वर देईन, आता माझं हे म्हणणं तुम्ही ऐकलंच पाहिजे. ते ऐकून त्या राजाची बायको आणि मुलगा गयावया करायला लागले. म्हणाले, नका असं निष्ठुर होऊ नका, महाराजांचं आमच्या व्रत तुम्ही मोडू नका, किती भक्ती आहे त्यांची भगवान विष्णूच्या चरणी, याला काहीतरी दुसरा उपाय असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, पर्याय सांगा काय करायचं. तेव्हा ती सुंदरी म्हणाली, एकच उपाय आहे यात, तुम्हाला जर हे करायचं नसेल तर तुम्ही आपल्या मुलाचं आपल्या मुलाचं मस्तक कापून माझ्या चरणावर अर्पण करायचं. आता धर्म राजा म्हणाला की आता हे तरी कसं करणार, आपल्या मुलावर आपल्याच हाताने तलवार चढायची जगातली किती कठीण गोष्ट आहे. त्याला मोठं अतिशय वाईट वाटत होतं. तो दुविधेमध्ये सापडला. इतक्यात त्याचा मुलगा तिथे आला. बाबा असं काय करता, माझा जीव काय आज ना उद्या जाणारच आहे, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं जे व्रत आहे ते भंग होता कामा नये. घ्या ती तलवार आणि चालवा माझ्या मानेवर. असं म्हटल्याबरोबर राजा भानावर आला. छे, खरंच आपल्या एकादशीचं इतक्या वर्षाचं व्रत तोडणं बरोबर नाही. म्हणून त्यांनी तलवार हातात घेतली आणि ती तलवार आपल्या मुलाच्या गळ्यावरती चालवणार इतक्यात भगवान महाविष्णूंनी प्रगट होऊन राजाचा हात धरला. राजा, अरे काय करतोयस? राजाने चकित होऊन पाहिलं तो प्रत्यक्ष भगवान महाविष्णू. तुला हे करण्याची काही गरज नाहीये, तू तुझ्या मुलाला मारू नकोस. आणि त्याने मोहिनीकडे पाहिलं. ती म्हणाली, महाराज मी राजाची परीक्षा घेत होते, खरंच हा राजा या परीक्षेत उत्तीर्ण झालेला आहे, आता मी माझ्या मूळ ठिकाणी परत जाते. असं म्हणून ती मोहिनी निघून गेली. खरोखर राजाची एवढी प्रचंड निष्ठा होती भगवान महाविष्णूंवर, आणि जिथे जिथे निष्ठा आहे, जिथे जिथे श्रद्धा आहे, त्या ठिकाणी त्याच्या हाकेला परमेश्वर धावून जात नाही असं कधी होतच नाही. तुका म्हणे कोणी नाही उपेक्षिला, नाही ऐकिला ऐसा कोणी. अशा तऱ्हेने हे एकादशी व्रताचं महात्म्य त्या राजाने सिद्ध करून दाखवलं. ही छोटीशी गोष्ट मी आपल्याला सांगितली. तात्पर्य हेच की प्रत्येकाने भक्ती करताना आपल्या मनामध्ये निष्ठा आणि श्रद्धा पक्की ठेवली तर त्याच्या त्याच्या मदतीला भगवंत धावून गेला नाही असं कधी होणारच नाही. हे लक्षात ठेवून त्या दृष्टीने आपल्याला आपल्या भक्तीचा प्रवास करायचा आहे.